नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण CISF HCMचा रिझल्ट लागला आहे त्याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. याचा Cut off किती आहे, तुम्हाला रिझल्ट कसा चेक करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता टायपिंगची परीक्षा कधी होणार आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. 30 आणि 31 ऑक्टोबरला ही एक्झाम झालेली होती. त्यानंतर आता त्याचा रिझल्ट आउट झाला आहे, रिझल्ट लागला आहे. तर इन डिटेल पुढे आपण सगळी माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच अशा भरतींचे नोटिफिकेशन्स आणि रिझल्टचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण सगळ्यात पहिले रिझल्ट कसा चेक करायचा ते पाहणार आहोत. ही जी लिंक आहे त्याची मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्ट आपला रिझल्ट आहे तो चेक करू शकता. तर सगळ्यात पहिले इथे रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे, पासवर्ड दिला आहे आणि enter letter as shown in the image. तर इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, तुमचा पासवर्ड टाकायचा आणि एंटर इमेज जे आहे ते शो करू तिथे हे करून मेन्शन करून तुम्हाला इथे सबमिट क्लिक करायचं. सबमिट केला तुमचा रिझल्ट आहे तो तिथे दिसायला लागेल. त्यानंतर आता इथे जे आहे कट ऑफचे लिस्ट दिलेली आहे ती आपण पाहणार आहोत. तर आपण जसं पाहू शकतो स्क्रीनवर दिला आहे, कॅटेगरी दिलेली आहे, त्यांचे कट ऑफ मार्क्स दिलेले आहेत. जर तुम्ही अनरिझर्व कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला इथे मेलसाठी फिमेलसाठी दिलेला आहे. तर जसं आपण पाहू शकतो असिस्टंट सब इन्स्पेक्टर स्टेनोचा हा रिझल्ट आहे. तर आपण सगळ्यात पहिले पाहूया अनरिझर्वसाठी मेलसाठी 83 कट ऑफ आहे, फिमेलसाठी 81 आहे. तसंच EWSसाठी सुद्धा 83 मेलसाठी, फिमेलसाठी 81. OBCसाठी सुद्धा सेम आहे. SC STसाठी सुद्धा तिथे त्यांनी रिझल्ट दिलेला आहे की किती मेलचा कट ऑफ मार्क आहे आणि फिमेलचा किती आहे. त्यानंतर हेड कॉन्स्टेबलचं दिलेलं आहे खाली, जसं आपण पाहू शकतो तिथे अनरिझर्वसाठी मेलचं 84 आहे, फिमेलचं 83 आहे. तसंच EWSचं मेलचं 84 आहे आणि फिमेलचं 83. तसंच OBCचं दिलं आहे, SC ST आणि EXM ह्याचं दिलेलं आहे आणि LDCEसुद्धा इथे तुम्हाला मेन्शन केलेलं आहे. तर तुम्हाला हे मार्क्स, एवढे मार्क्स किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुम्ही टायपिंगसाठी क्वालिफाय झालेले आहात, तुम्ही टायपिंगची एक्झाम देऊ शकता. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित आपला जो रिझल्ट आहे तो चेक करायचा आहे. तर तुम्हाला याच्या हे एवढे मार्क्स किंवा याच्या पुढचे असेल तर तुम्ही नक्की 100% जे आहेत ते टायपिंगच्या एक्झामसाठी क्वालिफाय झालेले आहात. तुम्हाला आता टायपिंगची एक्झाम कधी आहे तर ती 10 जानेवारीपासून टायपिंगची एक्झामसुद्धा चालू होणार आहे. त्याचंसुद्धा लवकरच तुम्हाला जे आहे नोटिफिकेशन ते आलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या बघायचं आहे नोटिफिकेशन. त्यानंतर तुम्हाला आता सगळ्यात जास्त टायपिंगवर फोकस करायचं आहे की तुमची टायपिंग स्पीड किती आहे. टायपिंग स्पीड तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला टायपिंगची प्रॅक्टिस आहे ती आता व्यवस्थितरित्या करायची आहे. तसंच तुमच्या टायपिंगमध्ये सगळ्यात कमी म्हणजे कमीत कमी चुका व्हायला पाहिजे याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ टायपिंगचं जे आहे स्पीड लावून व्यवस्थित जर टायपिंग केली पाहिजे मित्रांनो, तरच तुमचे जे आहेत टायपिंगमध्ये पण सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढू शकतात. त्याने हा सगळ्यात मोठा इथे प्लस पॉईंट आहे की तुम्हाला व्यवस्थित प्रॅक्टिस रेग्युलर करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण इथे रिझल्ट कसा चेक करायचा, त्याचा Cut off किती आणि टायपिंगची एक्झाम कधी आहे याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. मित्रांनो, मी तुमच्यासाठी असेच अपडेट्स आणि नोटिफिकेशन्स लवकरात लवकर घेऊन येत असते, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या भरतीचा रिझल्ट पाहू शकतात.